आपल्या शिवणकामात जर तुम्हाला एखादा हेल्पर हवा असेल आणि जर त्या हेल्परकडे किंवा ताईंकडे जर मशीनच नसेल तर तुम्ही त्यांच्याकडून अगदी एका सोप्या ट्रिकने कसं काम करून घेऊ शकता. तर हीच ट्रिक मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, तेही अगदी कमी पैशात. हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला माझ्या हेल्परला मी किती पैसे देते, त्यानंतर हेल्परकडून मी कोणकोणतं काम करून घेते, ब्लाऊजचे कोणकोणते पार्ट मी हेल्परला शिवायला देते आणि त्याचे किती किती रेट मी हेल्परला देत असते याची मी सविस्तर माहिती तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथं काही ब्लाऊज पीस तुम्हाला दिसत असतील की जे मला एकाच कस्टमरचे आलेले आहेत. असा वर्कलोड आल्यावर मी हेल्परला काम देत माझं काम कसं मॅनेज करते ही सगळीच माहिती मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे बघा. तर इथं हा डिझायनर ब्लाऊज तुम्हाला दिसत असेल. जर ज्यावेळेस तुम्हाला माहितीच असेल की आपल्याला डिझाईनचा ब्लाऊज येतो त्यावेळेस तो आपल्याला स्वतःच शिवून काढावा लागतो, कारण ब्लाऊज पीस हे खूप महाग असतात आणि ते साड्यांवरचे असल्यामुळे आपल्याला दुसराही त्याला ऑप्शन नसतो आणि वेगवेगळे डिझाईन्स हे ब्लाऊजला करायचे असतात. अशावेळी मी हेल्परला तो ब्लाऊज शिवत असताना किंवा इतरही कोणते ब्लाऊज शिवत असताना कोणकोणतं काम देते आणि त्याचे रेट मी कसे कसे हेल्परला देते तर याची मी माहितीही आज तुम्हाला सांगणार आहे बघा. तर इथं भरपूर असे पीस आलेले आहेत की ज्याचे बॅक नेकला डिझाईन आहे, त्यानंतर बाही जी आपली असते स्लीव तर त्यांनाही डिझाईन आहे. तर मी हेल्परला यातले कोणकोणते पार्ट शिवायला देते हे मी तुम्हाला दाखवते आणि इतक्या कमी पैशात मी हेल्परकडून कसे काम करून घेते याची ही ट्रिक मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकदम सोपी आणि मस्त अशी ट्रिक आहे. तुम्ही जर असाच हेल्पर एखादा घेऊ इच्छित असाल तर ही ट्रिक तुम्हाला नक्की उपयोगी पडेल बघा. तर ट्रिक अशी आहे की जेव्हा आपण ब्लाऊज पीस हा कट करून ठेवतो तर त्यावेळेस मी त्यातले मोजकेच पार्ट हेल्परला स्टिच करायला किंवा जोडायला देत असते. तर जोडायला ते कसे मी देते हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, मी यातलेच काही पीस कटिंग करून घेतलेले आहेत अस्तर आणि ब्लाऊज पीस सहित. तर त्यातले मी तुम्हाला आता थोडे ओपन करून दाखवते की मी माझ्या ज्या हेल्पर ताई आहेत त्यांच्याकडून कसं काम करून घेते आणि ते पण एकदम कमी पैशात आपल्यालाही परवडेल अशा पद्धतीनं आणि त्या ताईंनाही परवडेल, त्यांनाही जास्त कमी पैशामध्ये जास्त काम करून घेतलं असं होणार नाही. कमी वेळेत त्यांनाही थोडासा बऱ्यापैकी मोबदला मिळेल यासाठी. तर इथं बघा, मी पेपर कटिंग आणि पूर्ण ब्लाऊज पीसचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि प्रत्येक पार्ट हे वेगवेगळे मी काढत आहे बघा. तर ही आहे बाही आणि यातले काही पार्ट मी काढलेले आहेत, म्हणजे मागचा भाग, बाही आणि आपली क्रॉसपट्टी हे तीन भाग मी वेगळे बंडल बांधलेला आहे बघा वेगळा, कारण तर ते जोडण्यासाठी मी फक्त 5 रुपये त्यांना चार्ज देते प्रत्येकी ब्लाऊजला. तर 5 रुपये याच्यासाठी की मी याच्या आधी तुम्हाला ट्रिक सांगितली होती की आपण सोप्या पद्धतीनं अस्तर एकदम कमी वेळेत आणि पटकन छान असं फिनिशिंगसह अस्तर कसं जोडायचं, तर तीच ट्रिक इथं मी माझ्या हेल्परला सांगितलेली आहे आणि त्यांच्याकडून मी तसंच काम करून घेते बघा. आणि हे बघा 2 पार्ट कटोरीचे, हे मी तुम्हाला आता चिटकून दाखवत आहे. तुम्हाला ही ट्रिक माहितीच आहे, जर तुम्ही हा व्हिडिओ याआधी पाहिला नसेल की ट्रिक ही आपण कशी यूज करायची तर त्याची ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तिथं तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथं बघा मी कटोरीचा जो भाग आहे तो अशा पद्धतीनं आपल्या कापडावरती बसवून घेतलेला आहे. अगदी कमी ग्लू वापरून आपण हे पार्ट बसवू शकतो आणि जेव्हा कपडा सुळसुळीत असेल त्यावेळेस आपल्या ह्या ट्रिकची खूपच उपयोग होतो बघा. अशा पद्धतीनं थोडा वेळ हे पार्ट आपल्याला बाजूला ठेवून टाकायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित चिटकून जातील. आता त्यावरती मी थोडं वजन ठेवते, म्हणजे ते पटकन आता चिटकण्यासाठी आपल्याला वेळ नाही आहे जास्त, व्हिडिओ करेपर्यंत वेळ होतो, यासाठी मी पटकन त्यावरती थोडं ब्लाऊज पीसचे बंडल ठेवते, म्हणजे ते पटकन असे चिटकून जातील एकमेकांना. आता मी पुढचे पार्ट घेऊन तुम्हाला दाखवते. तर फक्त एक एक ब्लाऊजचे जेव्हा आपल्याला बॅकची डिझाईन नसते तेव्हा तुम्ही सगळेच पार्ट हे आपल्या हेल्परला स्टिच करायला देऊ शकता. म्हणजे मागचा भाग आहे तसा कापडावरती चिटकून आपण त्यांच्याकडून घेऊ शकतो. आणि त्यानंतर हा योगपट्टीचा भाग किंवा आपण याला शोल्डरची जो भाग असतो कटोरी जोडण्याचा, तर हाही भाग आणि त्यानंतर कटोरीचा भाग आणि त्यानंतर बाही. फक्त बाहीला आपल्याला काय करावं लागतं तर हेल्परला स्टिच करून घ्यावं लागतं त्यांच्याकडून. जर त्यांना शिवणकाम छान येत असेल तर आपली बाही एकदम छान असं त्या स्टिच करून देतात. एक दोनदा हातात बसल्यानंतर त्यांना तेही काम करता येतं बघा. आणि अशा पद्धतीनं आपण आपलंही काम एकदम सोप्या पद्धतीनं करू शकतो. म्हणजे जर हेल्परने आपल्याला अशा पद्धतीनं जर अस्तर जोडून दिलं तर आपल्याला एका दिवसात आपले 4 ते 5 ब्लाऊज हे स्टिच करून होतात आणि ते पण भरभर होतात बघा. तर मी अशाच पद्धतीनं माझ्या हेल्परकडून काम हे करून घेत असते. तर आता पहिल्यांदा हे जेव्हा आपण चिटकून झाले त्यानंतर आपल्याला हे कटिंग करून घ्यायचे आहेत. तर हेल्परला इतकं काम असतं की फक्त हे चिटकवायचे आहेत आणि अस्तरच्या आकारानुसार आपल्याला कटिंग करून हे पोचवायचं असतं. तर फक्त हे दोनच पार्ट करण्यासाठी मी त्याच्या हेल्परला 5 रुपये इतकं चार्ज देते. आणि जर ब्लाऊजचे चारही पार्ट असतील, म्हणजे क्रॉसपट्टी सोडून बाकीचे चारही पार्ट जर असतील तर मी हेल्परला 10 रुपये प्रत्येक ब्लाऊजच्या मागे हे देत असते.
आणि त्यानंतर हे ब्लाऊज शिवतानाचं झालं आणि जेव्हा आपला ब्लाऊज शिवून तयार होतो त्यावेळेस मी फक्त हुक लावण्यासाठी 5 रुपये आणि बटन पण लावण्यासाठी 5 रुपये इतका चार्ज हेल्परला माझ्या देते. कारण बटनाचे शक्यतो आजकाल जास्त ब्लाऊज हे नसतात, कधीतरच एखादा ब्लाऊज असतो बटन आणि बटनचे आपले जे काज असतात त्यासाठी. एरवी फक्त हुकाचेच ब्लाऊज माझ्याकडं जास्तीत जास्त करून असतात बघा. तर त्यासाठी 5 रुपये इतका मी चार्ज माझ्या हेल्परला देत असते. तर इथं बघा मी आता कटोरीचे पार्टही चिटकून ठेवले. आता मी समोरचा जो शोल्डरचा भाग आहे तर तोही चिटकून घेत आहे. अगदी कमीत कमी फॅब्रिक ग्लू वापरून हे मी पार्ट चिटकून घेत आहे बघा. आणि तेही एकदम सोप्या पद्धतीनं कमी वेळेत आणि सुंदर असं फिनिशिंग येतं. अगदी इस्त्री केल्यासारखे आपले पार्ट हे तयार होतात बघा. तर इथं बघा माझे दोन्हीही ब्लाऊजचे दोन दोन पार्ट अशा पद्धतीनं चिटकून हे तयार झालेले आहेत. तर आत्ता चिटकवलेले मी पार्ट मी बाजूला ठेवून टाकते आणि पहिल्यांदा जे आपण चिटकवलेले होते ते आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते भरभर. इतक्या सोप्या पद्धतीनं आपण कस्टमरकडून दिवसाला 8 ते 10 ब्लाऊज हे चिटकून घेऊ शकतो. म्हणजे कस्टमरलाही एक 100 ते 150 रुपये म्हणजे शिवलेले आणि त्यानंतर फक्त अस्तर जोडायचे असे करून 10 ते 15 ब्लाऊज रोज काम मिळेल आणि आपणही त्यांना छान असं चार्ज देऊ शकतो. म्हणजे त्यांनाही घरबसल्या काहीतरी काम मिळेल, तेही बिना मशीनशिवाय, मशीनचीही गरज लागणार नाही. अशा पद्धतीनं हेल्पर छान असं काम आपल्याला सोप्या पद्धतीनं करून देऊ शकतात आणि याला वेळही कमी लागतो. कमीत कमी एक 5 ते 10 मिनटात एका ब्लाऊजचं अशा पद्धतीनं अस्तर हे अटॅच करून होतं. तर तुम्ही फिनिशिंग पाहू शकता किती सुंदर इस्त्री केल्यासारखे आपले पार्ट हे रेडी झालेले आहेत सुकल्यानंतर. तर अस्तरच्या आकाराप्रमाणे आपण व्यवस्थित असं हेल्परला जर शिकवलं की कसे कटिंग पार्ट करून द्यायचे, चिटकवायचे कसे आणि त्यानंतर कोणता पार्ट कसा ठेवायचा हे थोडं त्यांना ट्रेनिंग दिलं की ते आपल्याला व्यवस्थित यामध्ये चुकण्यासारखे कोणताच भाग नाही बघा. त्यानंतर आपलं कापडही खराब होऊ शकत नाही, कारण व्यवस्थित एकदा त्यांना सांगितलं की जमण्यासारखी ही गोष्ट आहे. एकदम सोप्या पद्धतीनं अस्तर त्या जॉईंट करून देऊ शकतात. पण मशीनवर त्यांना करताना थोडंसं अवघड जाऊ शकतं, कारण प्रत्येक वेळेस आपले ब्लाऊज पीस हे जाडच असतील, ताट कापडाचेच असतील असे नाही, सुळसुळीत कपडा प्रकारही असू शकतात आपल्याला शिवायला. तर अशा वेळी त्यांना अवघड जाणार नाही अस्तर जोडून देताना. तर ही जी ट्रिक आहे फॅब्रिक ग्लूची, तर त्यामुळे सुंदर असं अस्तर जोडताना त्यांनाही सोपं जाईल आणि आपल्यालाही छान फिनिशिंगसह काम भेटेल त्यांच्याकडून करून. तर बघा इथं किती छान असे पार्ट आपले फक्त 2च मिनिटात रेडी झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं मी 2-2 पार्ट हेल्परकडून करून घेते, कधी कधी 3-3 तर कधी कधी 4ही पार्ट मी हेल्परकडून जोडून घेते बघा. तर हे पण 2 पार्ट आता मी तुम्हाला कट करून दाखवते. तर एक एक पार्ट जोडूपर्यंत आपले एक एक पार्ट हे चांगले सुकून रेडी झालेले आहेत बघा, फक्त 2च मिनिटात. तर दिवसाला मी माझ्या हेल्परला 4 ते 5 ब्लाऊज अशा पद्धतीनं जोडायला देते आणि हुक बटन किंवा काच बटन करायला पण 2 ते 3 ब्लाऊज किंवा दिवसाला दोन तर ब्लाऊज माझे असतातच. अशा पद्धतीनं सध्या मी एका जे नवीन माझे हेल्पर आहेत त्यांना मी तेवढं काम हे देत असते. म्हणजे रोजचे त्यांचे कमीत कमी 50 ते 60 रुपये फक्त अर्ध्या ते पाऊण तासात होतात. तर तुम्ही फिनिशिंग पाहू शकता किती सुंदर होतं आणि आपलं कामही पटपट होऊन जातं. आणि हेल्परनी जेव्हा आपल्याला सगळे पार्ट हे व्यवस्थित अशा पद्धतीनं चुनी न पाडता किंवा गोळा न करता त्यानंतर व्यवस्थित इस्त्री केल्यासारखे पार्ट असे अटॅच करून दिले अस्तरला की आपल्याला शिवतानाही चांगला मूड येतो. आणि आपण एक जर ब्लाऊज शिवणार असू दिवसाला तर आपले 2 ते 3 ब्लाऊज हे अशा पद्धतीनं स्टिच करून होतात बघा. जास्त मेहनत न घेता आपल्याला ही काम आपलं करायला सोपं जातं. आणि आपलं काम जर मॅनेज करायला आपल्याला जर अवघड जात असेल, म्हणजे ब्लाऊजचा जास्त ढीग पडत असेल, तर अशा पद्धतीनं आपण जर हेल्पर आपल्या हाताखाली ठेवले तर आपलं ही काम भरभर होऊन जातं आणि एखाद्या गरजू महिलेला किंवा ताईंना याची मदतही होते बघा. घरच्या घरी बसून त्यांना कुठे बाहेरही जायला लागू नये अशा पद्धतीनं आपल्या शेजारच्याच असतील किंवा ओळखीच्या असतील तर त्यांना अशा पद्धतीनं आपण घरच्या घरी कामही देऊ शकतो. तर इथं किती सुंदर पद्धतीनं अस्तर हे अटॅच करून झालेलं आहे बघा. तर मी माझ्या हेल्परना अशा पद्धतीनं थोडं थोडं चार्ज करत पैसे देते, कारण आमच्या इकडे शिलाईचा रेटही थोडासा कमी असा आहे. तर हे 2-2 पार्ट तुम्ही पाहिलं असतील तर यांना मी प्रत्येकी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकी 5-5 रुपये इतका चार्ज हेल्परला देते, कारण फॅब्रिक ग्लूमुळं आपलं कमी वेळेत आणि कमी मेहनतीत काम हे होऊन जातं. तर आता बाकीचे जे ब्लाऊज पीस आहेत तर तेही तुम्हाला दाखवते. आता हे दोन ब्लाऊज पीस जे होते ते एकदम सुळसुळीत होते बघा. तर त्यासाठी मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवताना हे दोन ब्लाऊज पीस घेतलेले होते आणि बाकीचे आणखी दोन मी कटिंग केलेले आहेत. तर त्यातले प्रत्येकी 4-4 पार्ट मी माझ्या ज्या हेल्पर आहेत तर त्यांना देणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुमच्याकडेही कामाचा जर लोड असेल तर तुम्ही जर हेल्पर ठेवू इच्छित असाल तर ही ट्रिक तुम्हाला आवडली का आणि हेल्पर ठेवायला तुम्हाला परवडेल का, तर हेही मला नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईबही करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.